की जय.
कपिवर्य महारुद्र हनुमान, संत श्री जनार्दन एकनाथ
कपिवर्य महारुद्र हनुमान की जय. एकनाथ महाराज की जय.
हरी. श्री गणेशाय नमः. श्री प्रभू रामचंद्राय नमः. रावण लपोणी रणमेळी, राम येवोणी सौमित्रा जवळी, शक्ती भेदोणी हृदय कमळी, धरा तळी प्रवेशली.
हृदय कमळे परसले. भगवान परमात्मा प्रभू रामचंद्र राजा रावण असलेल्या आपल्या व्यक्तीनं परव्यक्तीनं आपण विचार करून आता आपल्याला इथं जर उभा टाकलं तर राम मारल्याशिवाय राहणार नाही आणि आपण इथं थांबलं तर काही उपयोग नाही. रामाचा असा नियम आहे की अमोरासमोर जर उभं उभा टाकलं, अमोरासमोर जर युद्ध करत असेल त्यालाच राम मारणार, पळून गेल त्याला राम मारणार नाही, अशी व्यक्ती करून राम रावण आपल्या सैन्यामध्ये जाऊन लपून बसला. आणि भगवान परमात्मा रावण पळून गेल्यावर आपल्या भावापाशी प्रेम प्रेमाचा भाऊ, पाठीराखा भाऊ आणि एक आज्ञाधारक भाऊ असा जे असलेला लक्ष्मण, त्या लक्ष्मणापाशी प्रभू रामचंद्र आले आणि येऊन काय करतात ते ऐका.
जैसा सर्प प्रवेशे बारुळी, तैशी शक्ती भेदली हृदय कमळी, ते देखोणी तय वेळी राम कळवळी बंधू स्नेहे.
हृदय कमळी उसने ग्रंथ करते काय म्हणतात, ज्या वेळेला जे लक्ष्मणाला जे लागलेली शक्ती होती ब्रह्मशक्ती, ते ब्रह्मशक्ती म्हणजे कशी प्रवेश केली, जसं एखाद्या हुतामध्ये एखादी साप एखादी साप मरणाला भिवून आणि एखाद्या माणसाला बघून मग आता जसं हुतामध्ये प्रवेश करतो तसं ब्रह्मशक्ती नसून ब्रह्मशक्तीचं जे काय असलेला पावर जे होतं लक्ष्मणाचं मारणारा जे पावर होतं ब्रह्म रामचंद्रानं कमी केलं आणि ते शक्ती रामचंद्र प्रभूच्या बंधुरत्नाच्या अंतकरणामध्ये शरीरामध्ये शक्तीचा प्रवेश झाला असं ग्रंथ करते बोलतात.
राम कृपाळू संपूर्ण शक्ती उपडावया जाण, वाचवावया लक्ष्मण करी स्पर्शन अमृत हस्ते.
दान लक्ष्मण आहस्ते. प्रभू रामचंद्र काय केले, अहो ज्या वेळेला लक्ष्मणाला शक्तीचा प्रवेश झाला, शक्तीचा घात झाला, तर एकतरी आपल्या बंधुरत्नाला हाताचा स्पर्श, हातामध्ये काय होतं प्रभू रामचंद्राच्या ब्रह्मदेवाचा पावर जे होता ते कमी करण्यासाठी आणि की अमृततुल्य हात, अमृत हाता अमृत हाताचा स्पर्श केला म्हणजे लक्ष्मणाला मारण्याची ताकद त्या हातामध्ये त्या शक्तीमध्ये राहू नये आणि लक्ष्मण मरू नये आणि सगळ्या लोकांना दिसावं की रामचंद्र प्रभू लक्ष्मणाबद्दल कितीतरी कळवळा, कितीतरी दुःख करतात. हे लौकिक दुःख तुम्हा आम्हाला दिसण्यासाठी आणि अलौकिक परमात्म्याला अलौकिक परमात्माचं धर्म धर्म सामर्थ्य आणि राखून ठेवायचं होतं.
शक्ती भेदली हृदयात दिसी रामे लावणी हात, सोये उपडू पाहता बहुत वर्जित नाना युक्ती.
हात नाना युक्ती. काय म्हणतात? अहो लक्ष्मणाला लागलेली शक्ती, आपल्या भावाला झालेला आघात तो उपडण्याचं शक्ती काढण्याचा प्रयत्न चालू आहे. तरी लक्ष्मणाच्या अंगावाटे सगळे हळे चुळकुळ झाले, अंगावाटे रक्ताचा स्राव वाहतो, रक्ताचा अंग सगळं रक्त झालेले आहे. तरी लक्ष्मण विकळ झालेले आहे. तरी प्रभू रामचंद्र हात उपडण्याचं निमित्त करून ब्रह्मदेवाचा मान मन राखून आणि लक्ष्मणाला हाताचा स्पर्श करून शक्ती उपडण्याचा प्रयत्न चालू आहे.
शक्ती उपडताची जाण लक्ष्मणाचा जाईल.
जाईल प्राण पण सर्वता दान न करावे.
एक म्हणती ऐसे आपण सर्वथा जाण करावे.
रामा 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 रामा, थोडं थांबा, गडबड करू नका. लक्ष्मण विकळ झालेले आहे, रक्ताचा अंग अंगावाटे रक्त वाहतो, एकदम लक्ष्मण विकळ झालेले आहे. तुम्ही असं करू नका, तुम्ही शक्ती काढायला जाताल, लक्ष्मणाचा प्राण जाईल. असं सर्व सर्व वानर लोक आणि जे समाज अठरा पद्म बहात्तर कोटी छप्पन कोटी जे परिवार होता रामाचा, ते सगळे विनंती करायला लागले रामप्रभूला.
बाप कृपाळू रघुपती त्याच्या उपेक्षोणी नाना युक्ती.
रघुनंदन युक्त
शक्ती उपडी निज हस्ती कृपामूर्ती कृपाळू.
ओ आज कृपेचा सागर, तुका म्हणे हातो कृपेचा सागर नामासाठी पार पाववील. या भगवंतानं भगवंता भगवंताचा असं नियम आहे की जे भक्त नामस्मरण करतात, भक्त आपला उच्चार करतात, त्याला राखण्यासाठी, त्याचं स्मरण करण्यासाठी आणि त्याला रक्षण करण्यासाठी हा जो अवतार आहे भगवान परमात्मा प्रभू रामचंद्राचा. आणि नामस्मरण करणाऱ्याला मरण काही करू शकत नाही, तरी आपल्या लौकिक धारणे करता लौकिका करता हे सगळं कार्य करावं लागते. कृपाळू जगाचा कृपेचा सागर ऐसा विठोबा, ऐसा कृपेचा सागर विठोबा गटीकर सर्वेश उदार, भक्ता लागे प्रगटी, भक्ता करता प्रगट होऊन त्याची उदार तो शक्ती आणि उदाराचा राणा असा प्रकारचा भगवान परमात्मा प्रभू रामचंद्र कृपेची दृष्टी कृपादृष्टी लक्ष्मणावर टाकत आहेत. कृपेनं हाता अंगा लावणी हात कुरवाळलेली माता, अंगावर तोंडावर पोटावर हात फिरवून लक्ष्मणाची अंतकरणाची अंतवृत्ती शांत करतात.
श्रीराम लाविताची हात शक्ती झाली गेली हत.
हात तो होत
लक्ष्मण मारावयाचे सामर्थ्य
सामर्थ्य हातो हात
हताहत होऊन गेले.
हे लक्ष्मणाला जे मारण्याचं काही पावर होतं, लक्ष्मणाचा जे घात करायची जी काही शक्तीमध्ये ताकद होती, भगवान परमात्मा प्रभू रामचंद्र रामाला रामाला दया आली, माझ्या भगवान बंधुरत्नाला शक्तीचा घात झालेले, ते शक्तीची निर्शक्ती केली प्रभू रामचंद्र हात लावून.
ब्रह्मवरदोक्ती पुरती हृदयी रुतली ब्रह्मशक्ती ते श्रीरामे धरुणी हाती स्वलीला युक्ती छेदिली.
ब्रह्मशक्ती छेदिली, सवलीला युक्ती छेदिली. सवलीला म्हणजे स्वतःच्या लीलेने, स्वतःच्या कलेने, स्वतःच्या सामर्थ्याने, स्वतःच्या ताकदीनं ब्रह्मदेवाची जे जे काही मारण्याची जे ताकद होती, शक्तीतलं शक्ती निरशक्ती करून टाकले. आणि कृपा भगवान परमात्मा, कृपामूर्ती भगवान परमात्मा कृपाळू आणि जगावर कृपा करणारा तो बंधुरत्नावर कृपा करून शक्तीला काही काही होऊ शकत नाही. शक्तीची ताकद लक्ष्मणाला मारण्याची जे काही ता पावर होतं ते ताकद होते कमी झाली.
शक्ती उपडिता रघुनंदना ते संधी साधोणी रावणा श्रीरामावरी वर्षे अति दारुण साटोपे.
रावण बाण अरे राम आपापल्या भावाच्या भावाकरता प्रेमानं भाऊ बंधुरत्नाकरता अंदा लागलेली शक्ती उपडून काढण्याचा प्रयत्न चालू असताना रावण म्हणला लक्ष्मणाला तर कसंही मारला, आता ह्यांना आपल्या भावाच्या प्रेमामध्ये गुंतलाय आणि माझी मारलेली शक्ती उपडून काढतो, हे संधी आहे, हेच टाइम आहे, हेच वेळ आहे, अशी संधी पुन्हा पुन्हा मिळणार नाही म्हणून भगवान परमात्म्यावर बाणाचा वर्षाव करावा लागला रावण.
रावणाचे ताबाण राम माणी तृणा समान स्वहस्ते उठवणी लक्ष्मण दे आलिंगन अतिप्रीती.
समान रमण असते. भगवान परमात्मा म्हणले रावण किती जर प्रयोग केला, किती जर प्रयत्न केला आणि त्याचे बाण म्हणजे मला काही करू शकणार नाही, गवताच्या काडीप्रमाणे समजले प्रभू रामचंद्र. आणि अरे तुझे बाण किती असेल तेवढे येऊ दे, माझ्या बंधूचं माझ्या माझ्या बंधूचं रक्षण करण्यासाठी मी तयार आहे, तरी तुझ्या संघ सुद्धा येऊ द्याची माझी तयारी आहे, येऊ दे बाण. आणि म्हणून असं प्रभू रामचंद्र उभे टाकले लढाई करण्यासाठी रावणाबरोबर.
हनुमान सुग्रीवादी जाण पाचारोणी वानर गण श्रीराम सांगे आपण न्यावा लक्ष्मण स्वस्थान.
न्यावा लक्ष्मण निजस्थाना. मुख्य जे पुढारी होते, मुख्य जे अधिकारी सेवेकार सेवा करणारे दास होते, कोण नळ निळे जांबवंत सुग्रीव अंगद हनुमंत मारुतराय ज्याला म्हणतात, त्याला बोलवलं प्रभू रामचंद्र, अरे इकडे या माझ्याकडं, माझ्या बंधुरत्नाला, माझ्या लक्ष्मणाला आपल्या संस्थानाला म्हणजे आपल्या शामिनीमध्ये आपल्या ठिकाणाला घेऊन जा आणि मी राजा रावणाचा वध करून मग मी परत आश्रमाला आपल्या ठिकाणाला येतो, असं आपल्या सगळ्या भक्त लोकांना प्रभू रामचंद्र बोलत आहेत.
ग्रीष्मांती चातकासी मेघ निववी जीवनेसी तैवी निववावे लक्ष्मणासी तव रावणासी मेवदिना.
चातका मुनाशी मेवदे ग्रीष्मांती म्हणजे कोणतं कोणतं अव सहा ऋतू आहे, वसंत ऋतू, ग्रीष्म ऋतू, शरद ऋतू, वर्ष ऋतू, हेमंत ऋतू, शिशिर ऋतू, असे सहा ऋतू. सहा ऋतू म्हणजे जसं एखाद्या पक्ष्याला पाणी, चातक नावाच्या पक्ष्याला उन्हाळ्यामध्ये पाणी मिळत नाही, तर त्या चातकाचा चातकाकरता मी न म्हणे न म्हणे लटिके पाणी, आणि परी चातकावासून गिरधार जैसा तीर्थावळीमध्ये प्रमाणात चातक पक्षाकरता देवाला पाणी पाजवावं लागते, त्याला त्याची भूक ताण निवारण करावं लागते. अरे चातक पक्षाकरता जसं निवारण करून चातक पक्षाने जसं त्या पाण्या पाणी पाणी पडल्यावर पाणी पिऊन निवारण होते, तसं माझ्या लक्ष्मणाला तुम्ही संस्थानाला घेऊन जा, आश्रमाला घेऊन जा, त्याचा सांभाळ करा आणि तुम्ही त्याचं रक्षण करा. मी राजा रावणाचा वध करून मी मग प- तुमच्या लक्ष्मणाकडे माझ्या भावाकडे मी परत येईन.
आजी प्रतिज्ञेचे माझे राण पृथ्वी देखाल रावण की राममय जाण जग संपूर्ण देखाल.
रावण. राण देखाल. ग्र- काय म्हणतात, प्रभू रामचंद्र निर्धारानं विश्वासानं धैर्यबळानं अरे म्हणा लागले, बाबा मी तुम्ही माझ्या लक्ष्मणाला घेऊन जा, त्याचं रक्षण करा. तर आज मी निर्वाणीचं युद्ध करतो आणि निर्धाराचं युद्ध करतो. आज जगामध्ये रावण तर राहावं लागेल एक, नाहीतर मी तर राहीन एक, या दोघांपेक्षा आता नाहीतर बरोबर.